महाराष्ट्राचे मंत्री एक आपले राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर बाळासाहेब किरणाथ विखे, वय 66 वर्ष, धंदा शेती, लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यांनी 28 एप्रिलला फिर्याद दिली होती आणि त्यात म्हटलं होतं की ते ऊस उत्पादक शेतकरी असून विखे पाटील कारखान्याचे 40 वर्षापासून ऊस उत्पादक आहेत. आरोपी नंबर 1 सहकारी साखर कारखाना असून ते 2 ते 3 25 वर्षे चेअरमन होते. सन 2004मध्ये त्यांनी बनावट कागदपत्रे करून बेसल डोस दर्जाचा प्रस्ताव, कर्जाचा प्रस्ताव सदर तयार करून सदर प्रस्ताव युनियन बँक आणि Bank of India zonal office Pune यांच्याकडून अधिकाऱ्यांनी संगनमत करून 3,11,60,986 रुपये आणि 5,74,42,220 रुपये कर्ज मंजूर करून घेतलं. त्यानंतर हे जे कर्ज आहे नंतर त्यांनी ते माफही करून घेतलं आणि हे जे कर्ज घेतलं हे शेतकऱ्यांच्या नावावर घेतलं. तर असं एक कागदपत्र झालं. बेसल डोसचे पैसे वाटप करण्यासाठी 9 कोटीचं कर्ज घेतलं होतं, पण कर्ज हे शेतकऱ्यांच्या नावावर घेतलं आणि हे कर्ज शेतकऱ्यांना दिलं नाही आणि नंतर कर्जाचा गैरवापर करून नंतर ते कर्ज माफ करण्यात आलं. अशा पद्धतीचा एक 420चा आरोप म्हणजे बनावट अशा पद्धतीचं याने फसवणूक केलेली आहे, अशा पद्धतीचं एक त्यांच्यावर गुन्हा झालेला आहे. आता यानंतर सर्वात महत्त्वाची याला राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक सांगितलेलं आहे की आता निवडणूक आल्या की हे लोक आमच्यावर आरोप करत असतात, पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की आम्हाला सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच म्हणजे दुसऱ्या कोर्टाने एक क्लीन चिट दिलेली आहे. आता हे सुप्रीम कोर्टात पुनर्तपास करायचा प्रकरण 2004चं आहे आणि याचा परत तपास करायचा हा एक वेगळाच मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, त्यानंतर हे राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात की आम्ही या कारखान्याचे जे लोक आमच्यावर आरोप करतात ते साधे सभासदसुद्धा नाही आहे आणि त्यांना कारखान्याची काही माहिती नाही आहे, केवळ राजकारण करायचं म्हणूनच ते आमच्यावर अशा पद्धतीचे आरोप करत असतात. आणि त्यामुळं यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बोगस आरोप आहेत आणि आम्हाला आजपर्यंत त्यांना जे करता आलं नाही, 2004चं प्रकरण आहे, आता त्याला एक जण 20-25 वर्षे 20-22 वर्षे उलटून गेले आणि आता सुप्रीम कोर्टात जाऊन परत तपास करायचा तर खालच्या कोर्टाने आम्हाला क्लीन चिट दिली होती की हे तपास अधिकारी वगैरे नाही, काय नाही आणि आमच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला नव्हता. तर परंतु आता तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि एक महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची अफवा उठवण्यात आलेली आहे की माणिकराव कोकाटे, त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील हे फार मोठे संस्थानिक आहेत आणि त्यांनी 10,000 शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज घेतलं, तर आता राधाकृष्ण विखे पाटील यांनी राजीनामा द्यावा, अशा पद्धतीचं एक माध्यमाकडून सुद्धा आलं. आणि हे आपले राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा असं सांगितलं आहे की हे माध्यमे आता आमच्या नावावर करतात का विखे पाटील अडचणीत, विखे पाटलांना राजीनामा द्यावा किंवा विखे पाटलांचं आता काही खरं नाही आहे, त्यांचं सगळं आमदारकी जाणार वगैरे वगैरे, अशा पद्धतीचे काही व्हिडिओ प्रसार माध्यमातून होतात. आणि त्यांना त्यांनी समर्पक असं उत्तर दिलेलं आहे की बाबांनो, हा प्रकार फक्त निवडणुकीच्या वेळेसच होतो, इतर वेळेस होत नाही आहे. आता आमची कारखान्याची निवडणूक आली म्हणून कारखान्याच्या संदर्भात, पण येथे मी जवळजवळ 8 वेळा निवडून आलेलो आहे या भागामध्ये आणि या भागामधील शेतकरी आमच्या पाठीशी आहेत, ते मला कायम निवडून देतात. तेव्हा हा जो बनावट कागदपत्र केले किंवा इतर काय केले यामधून आम्हाला एक कर्ज माफ केलं, शेतकऱ्यांचा तो प्रश्न होता तो मिटलेला आहे. त्यामुळं आता काय ह्या 9 कोटी कर्जाचा काही प्रश्न नाही आहे. अशा पद्धतीचं त्यांनी एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांनी तशा पद्धतीचं एक बातचीतही केलेली आहे. परंतु आता काय झालं की विरोधक मात्र धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा मागितला, त्याच्यानंतर आता हे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राजीनाम्याची मागणी करतात. आणि काँग्रेसचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ यांनी विखे एका राजीनाम्याची मागणी केली. आणि दुसरी त्याच्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या नेसमा सुषमा अंधारे यांनी एकतर अधिक आक्रमक पवित्रा घातला आहे. त्यांनी म्हटलं हे सरकार नेमकं सामान्य लोकांचा तोंडचा घास कसा काय हिरवून घेतो याचा एकदा पुन्हा धक्कादायक खुलासा समोर येत आहे. आधी माजी मंत्री धनंजय मुंडे, मग जयकुमार गोरे, त्यानंतर माणिकराव कोकाटे आणि आता प्रचंड मोठं साम्राज्य असणारे संस्थानिक राधाकृष्ण विखे पाटील यांनी तब्बल एक 10 कोटी रुपयाचा गैरव्यवहार केलेला आहे. तरी आता यांच्या विरुद्ध कारवाई का करत नाही आहे? तर आता याच्या संदर्भामध्ये यांच्या विरोधात जे वैभव कलबुर्गी आहेत, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या आदेशाने आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने त्यांनी एक गुन्हा नोंद केलेला आहे. आता हे कार्यकारी संचालक आहेत प्रवरा सहकारी कारखान्याची किंवा एक त्यांचं जे दुसरं नाव आता तिला दिलेलं आहे की पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना याचे जे कार्यकारी संचालक आहेत महेश कोनापुरे, तर यांच्याशीही यांचा त्याच्यामध्ये संबंध आहे की काय, कशा पद्धतीचं हे आदेश न्यायालयाचे काय आहेत हे देखील आता हे करत नाही आहे. परंतु हे जे अधिकाऱ्याशी संगनमत करून 3,11,60,986 व 5,74,42,230 असे एकूण 8,86,12,206 रुपये शेतकरी सभासदाच्या नावे मंजूर केले आणि ही रक्कम सभासदांना दिली नाही. रकमेची अफरातफर करून शासनाची फसवणूक केली आणि कर्जमाफी योजनेस पात्र नसताना कर्जमाफी प्राप्त करून फौजदारी स्वरूपाचा गुन्हा प्राप्त केला, स्वरूपाचा गुन्हा केला, अशा पद्धतीचं एक त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे. आणि ही जी तक्रार केलेली जरी असली तरी एक हे ती एकट्या राधाकृष्ण विखे मंत्री जे आहेत महाराष्ट्राचे त्यांच्या विरुद्धच नाही तर त्यांच्यासह एक इतर काही 54 जण अजून आहेत, तर त्यांच्या विरुद्ध हा एकूण 54 जण या फसवणुकीत किंवा सामील झालेले आहेत आणि त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर आता हे आपले जे राधाकृष्ण विखे पाटील मंत्री यांनी मात्र याला चोख प्रत्युत्तर दिले. ते म्हटले निवडणुकीच्या काळामध्येच हा प्रकार घडतोय, हे लोक काही पण आमच्यावर आरोप करत असतात. मी 8 वेळा निवडून आलेलो आहे, लोकांमध्ये अजूनही आमची प्रतिमा चांगली आहे आणि सरकारचं जे काम आहे ते आम्ही चांगल्या पद्धतीने करत आहोत. आणि हे जे विरोधक आहेत केवळ राजकीय विरोध करायचा म्हणूनच राजकारण करत आहे, राजकीय हे लोक विरोध करत आहेत आम्हाला फक्त. आणि अशा पद्धतीचं हे जे गुन्हे घडलेले आहेत त्याचं ते व्यवस्थित काय नाही आहे, ते मागच घडलेलं आहे, कारण 2004चा हा गुन्हा आहे आणि त्याचा त्या संदर्भामध्ये निपटारा झाला कोर्टामध्ये, त्याचं काहीतरी झालं होतं आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला क्लीन चिट दिली किंवा सुप्रीम कोर्टाने सुद्धा असं केलं नाही, फक्त त्यांनी सांगितलं की यांच्यावर गुन्हा दाखल करा एवढंच केलेलं आहे, बाकीचं काही नाही आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टापर्यंत जरी हे झालं दाखल झालेलं असलं तर त्यांनी फक्त एक दोन महिन्याच्या आतमध्ये त्याचा फक्त अहवाल द्यायचा इतकंच आहे, बाकीचं काही विशेष त्याच्यामध्ये नाही आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हा जो एकंदरीत दृष्टिकोनातून त्यांनी हे जे केलेलं आहे म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील मंत्री, तर ते ते अतिशय कार्यक्षम मंत्री आहेत आणि हे जे गुन्हे दाखल करणारे हे सर्वसामान्य लोक आहेत आणि ज्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले 54 शेतकरी, हे संपूर्ण जे 40 गावं प्रवरा सहकारी साखर कारखान्याच्या हद्दीमध्ये येतात किंवा इतर काही जास्त गावे आहेत, तर त्यांच्यामधील मुख्य म्हणजे ते काही संचालक आहे, मोठे बागायतदार आहेत किंवा इतर काही सर्वसामान्य लोक आहेत, काही अधिकारी आहेत, काही बँकेचे लोक आहेत आणि त्यांनी मिळून हा सगळा प्रकार केलेला आहे. तर आता या संदर्भामध्ये असं तरी वाटतं की लोक राजीनामा द्या, हे करा, ते करा, परंतु क्लीन चिट आणि राजकीय आरोप हे म्हटल्यामुळं आता आपले बाळासाहेबांचे चिरंजीव हे राधाकृष्ण विखे पाटील हे क्लीन चिट दिलेले असेच मंत्री आहे असं हे करतात आणि राजकीय जे म्हणजे त्यांचे विरोधक आहेत ते आरोप करायचे ते करतातच, म्हणून या प्रकरणाला जास्त महत्त्व देण्याचं गरज नाही आहे असं एक त्यांनी म्हटलेलं आहे. तर आता यामध्ये आमचं ATM new world channel संपूर्ण भारतात आणि जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र लोक लाखोच्या संख्येने बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक कॉमेंटही करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.